हाय, मी अश्लेषा. Rohini's Recipe marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. असं माझी आई म्हणते नेहमी, पण आज मी म्हणते. पण खरं तर तिची जागा मी नाहीच घेऊ शकत, कारण ती खूप वेगवेगळे आणि नवीन नवीन पदार्थ बनवत असते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आज पण तिने एक भारी पदार्थ बनवला आहे आणि हा पदार्थ खरं नागपंचमीच्या निमित्ताने बनवला जातो, हळदीच्या पानातले पातोळे. तर मी आता हे टेस्ट करते. मला माहिती आहे कमालच झाला असणार, कारण माझी आई सुगरणच आहे. मस्त, खूप टेस्टी आहे. तुपाची चव, सारण आणि विशेष म्हणजे हळदीच्या पानात बनवलं आहे, त्याच्यामुळे त्याची एक वेगळी टेस्ट लागते. तुम्ही सुद्धा हा पदार्थ नक्की ट्राय करा. आपण बघूयात मम्मीने कसा बनवलाय. तुम्ही ट्राय करा आणि कसा वाटतोय ते मम्मीला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि खूप प्रेम करा. Thank you.
गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये मी 2 टीस्पून तूप घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला खिसलेला ओला नारळ घालायचा आहे. एक मोठी वाटी ओला नारळ घातलेला आहे मी याच्यात. आता तो तुपामध्ये छान परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये मी पाऊण वाटी गूळ घालते. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही 1 वाटी ओला नारळ आणि 1 वाटी खिसलेला गूळसुद्धा घालू शकता. इथे मी गुळाची पावडर घातली आहे. तुमच्याकडे अख्खा गूळ असेल तर तो तुम्ही खिसून घालू शकता. आता ह्या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं, ते छान कोरडं झाल्याशिवाय गॅस बंद करायचा नाही आहे. आता हे मिश्रण माझं छान कोरडं झालं आहे, ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, हे मिश्रण माझं तयार झालेलं आहे. आता आपल्याला उकड काढायची आहे, त्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि 1 टीस्पून तूप घालायचं आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घालते मी. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये मी आता 1 कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. 1 कप पाणी असेल तर बरोबर 1 कपच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही छान उकड तयार करून घ्यायची. याच्यावरती आता मी गॅस बंद करून घेतलं आणि एक 5 मिनटं झाकण ठेवलं होतं. 5 मिनटांनी मी ही उकड एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे. उकड थोडी गरम आहे म्हणून मी वाटीच्या मागच्या साहाय्याने त्याला असं छान मिक्स करून घेते. हे पहा, दाबून दाबून असं छान हे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आपलं, आता हे पीठ आपलं थोडंसं थंड झालं आहे म्हणून मी आता हे छान हाताने मळून घेते.
हे पहा, मस्त पिठाचा गोळा हा आपला तयार झालेला आहे. मोदक करताना जशी उकड आपण तांदळाची काढून घेतो अगदी तशीच उकड इथे आपल्याला तयार करायची आहे. आता मी हाताला थोडंसं पाणी लावून याचे लिंबा एवढे गोळे करून घेते. थोडेसे मोठेच घेते. तुम्हाला पातोळ्या जेवढ्या साईजच्या करायच्या आहेत छोट्या मोठ्या त्यानुसार तुम्ही तुमच्या पिठाचे गोळे करून घेऊ शकता. हे पहा, हे मी आता थोडेसे मोठेच घेतलेले आहेत. एक कप पिठाचे माझे हे 17 गोळे तयार झालेले आहेत, म्हणजे 17 पातोळ्या माझ्या तयार होणार आहेत. इथे मी हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत, ती पुसून घ्यायची आहेत. आता तिचं मागचं देठ काढून घेते मी आणि याचे सुरीने किंवा कैचीने म्हणा असे दोन भाग करून घ्यायचे आहेत पानाचे. त्यातला एक भाग मी आता हा पोळपाटावर घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेते. तूप किंवा तुम्हाला पाणी लावायचं असेल तर पाणीसुद्धा लावू शकता. आता मी एक पिठाचा गोळा घेऊन हाताला पाणी लावून घेतलं आहे आणि तो छान असा हातानेच दाबून दाबून गोल करून घेते आणि थोडासा मोठा करायचा आहे. म्हणजे अगदी आपण मोदक करताना जसं लाटी तयार करतो तसंच तयार करून घ्यायचं आहे. आता हे मी पानावरती हळदीच्या ठेवून हाताने छान असं दाबून दाबून त्याचा मोठा गोल तयार केलेला आहे. हे पहा, हे छान पुरीसारखा मोठा गोल आपण तयार करून त्याच्यामध्ये आपण हे तयार केलेलं गूळ खोबऱ्याचं जे सारण आहे ते भरायचं आहे. हे असं व्यवस्थित मधोमध छान भरायचं आहे, म्हणजे फुटलं नाही पाहिजे जेव्हा आपण हे वाफवायला ठेवतो तेव्हा. हे बरोबर असं छान मधोमध घेऊन पानाची दुसरी बाजू उचलून अशी बंद करून घ्यायची. अगदी करंजीप्रमाणे हे करायचं आहे. करंजी लाटल्यावर आपण कसं सारण भरून त्याचं दोन्ही बाजू बंद करून घेतो. हे पहा, हे असं छान आपलं पातोळी तयार झालेली आहे. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यावरती ही चाळण ठेवली आहे. चाळणीला तूप वगैरे काही लावलं नाही तरी चालतं आहे. आता ही जे आपल्या सगळ्या ज्या पातोळ्या तयार करून झालेल्या आहेत त्या आपण मोदक जसे उकडून घेतो तसे ते हळदीच्या पानामध्ये आपण हे उकडून घेणार आहोत. हे पहा, आता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनटं हे उकडवून घ्यायचं आहे. 20 मिनटानंतर आता मी हे काढून घेणार आहे. हे पहा, हे आपल्या पातोळ्या छान वाफवून झालेल्या आहेत, छान झालेले आहेत मस्त. हे पहा, तुम्हाला उलगडून दाखवते मी पान ते मस्त छान अगदी जसे मोदक उकडून घेतो त्याप्रमाणेच हे उकडून घ्यायचं आहे आणि दिसायला पण किती छान दिसतात बघा आणि एकदम परफेक्ट उकडल्या गेलेले आहेत. आता हे हळदीचं पान जे आहे हे मी आता टाकून देणार नाही आहे, कारण जर तुम्हाला हळदीची पानं जर कमी पडली पातोळ्या करताना तर जे आपण आधी उकडून घेतलेले असतं ती पानं तशीच ठेवायची आणि हे असं करंजीप्रमाणे आपण पोलपाटावर लाटून घ्यायचं आहे आणि त्या पानामध्ये तुम्ही असं ठेवून पुन्हा ह्या पानाचा वापर करू शकता.
आता हे आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत, त्या मी छान अशा प्लेटमध्ये ठेवणार आहे. ह्या पातोळ्या नागपंचमीच्या सणाला नैवेद्यासाठी केल्या जातात. कोकणामधला हा पारंपरिक पदार्थ आहे. हे पहा, दिसायला किती सुंदर दिसतंय, पांढऱ्या शुभ्र अगदी तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.